अगदी गावी बनवता ना, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, तसे आज मी तुम्हाला हे खारीक खोबरे काही सुकामेव्याचे किंवा गहू भाजून बनवलेले लाडू दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि आमच्याकडे अजूनही ते अशाच पद्धतीने बनवता आणि घरातले सर्व आवडीने एक सोडून दोन दोन लाडू खाता, अगदी सोप्या पद्धतीने. तर हा मी साचा तर आणलेलाच होता लाडू वळायचा, तर ज्यांना लाडू वळता येत नाही त्यांनी काय हरकत आहे असा साचा वापरायला. बघा कसा गोल गरगरीत झालेला आहे, नाहीतर आपल्या हाताने आपण वळतोच, तेही छान होतात. असं काही नाही की साच्यानेच बनवलं पाहिजे. बघा खारीक खोबरं कसं त्यामध्ये मस्त दिसत आहे आणि कलरही लाडूला किती छान आला आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर बघा हा इकडच्या हाताचा हाताने वळलेला आणि तो साच्यातला मस्त असे लाडू झालेले आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे बनवलेले आहे आणि मी नेहमी असेच बनवते. असं नाही का फक्त काजू बदाम खारीक खोबरं असं नाही, मी त्यात आठवणीने थोडे गव्हाचं पीठ घालते. तर मी इथे एक किलो गहू मस्त भाजून आणि गिरणीमध्ये दळून आणलेले आहे. हे अशा पद्धतीने थोडेसे रवेदार बरं का, थोडं पीठही आहे आणि थोडे रवेदार. तर त्यासाठी मी इथे एक किलो खारीक, एक किलो खोबरं, नाही एक किलो खारीकपेक्षा तुम्ही जास्तही वापरू शकता, इथे तुमच्या आवडीनुसार दोनही किलो वापरू शकतात, कमी जास्त बरं का. तर हे बघा एक ते दीड किलो खारीक पावडर ही मी ऐतीच तशीच विकत आणली, पण मी ती भाजून घेतली कमी गॅस करून. तर इथे तूप टाकायची गरज नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, तूप टाकूनही ते खमंग होतील. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा खोबरं किस, हा खोबरं किससुद्धा मी एक किलो वापरलेला आहे आणि तो सुद्धा मी घरी मस्त चिरून मिक्सरमध्ये असा दळून आणि असा आता हा भाजून घेणार आहे. थोडासा लालसर कलर आला की तो त्यातला कच्चेपणाही जातो आणि लाडू खूप छान असे खमंग लागतात. तेही त्यामध्ये मिक्स करून घेतले. आता इथे तेल वापरायचं, आता तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. तर त्या पिठामध्ये ते खारीक खोबरं पावडर मिक्स करून घेतले आणि त्यात वेलची पावडर टाकली. डिंकही अशा पद्धतीने मस्त बारीक दळून घेतला आणि तो असा तळून घेतला. तर डिंकाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकतात. हे बघा अशा पद्धतीने मस्त फुलला आहे, तोही त्यामध्ये मिक्स करून थोडासा चुरायचा आणि थोडासा अख्खाच ठेवायचा, म्हणजे तो दाताखाली आला की छान लागतो. हे बघा आता ह्यामध्ये तुम्हाला काजू बदाम गोडिंबे किंवा मगज बी काय तुम्हाला सुकेमेवे घालायचे असेल ते मस्त भाजून ते पण मिक्सरमध्ये थोडे अर्धले सगळे वाटून ठेवा. सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यासाठी मी येथे एक ते दीड किलो गूळ त्या तेलामध्ये मस्त असा पाक करून घेतला आहे बरं का. अशा पद्धतीने तेल तुम्हाला इथे परत एकदा सांगते, तुम्ही शेंगदाणा तेल वापरलं तरी चालेल आणि गावठी तूप वापरलं तरीही चालेल. मस्तपैकी पाक केला आणि ह्या तेलासहित तो पाक त्या मिश्रणात ओतून दिला. अगदी मस्त असं झाले लाडू आणि थोडंसं गरम असतानाच लगेच वळायचे असतं बरं का लाडू. तर आता हे सर्व काही मिक्स करून घेतलं. त्या गव्हाच्या पिठामध्ये म्हणजेच ते आपल्याला जे मिश्रण वापरायचं त्यामध्ये खारीक पावडर, खोबरं पावडर मिक्स केली, त्यामध्ये सुके मेवे घातले. हे बघा असे मस्त बारीक वाटून आणि परत वेलची पावडर, जायफळ पावडर असं सगळं मिक्स केल्यावर सगळं अगदी डिंकसुद्धा, आणि नंतर हे तेलासहित हे गुळाचं मिश्रण त्यामध्ये ओतून घ्यायचं. आता इथे तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. समजा तुमच्याकडून तेल जास्त झालं तर मग असं करायचं, अगोदरच कमी तेल घ्यायचं, त्यामध्ये पाक करून घ्यायचा आणि तिकडे थोडं परत गरम तेल करायला ठेवायचं लाडू वळण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने आता मी हे सर्व उलटणीने म्हणजे ह्या उचटण्याने मिक्स करून घेणार आणि नंतर हातानेच परत एकदा कालून कुलून मस्त लाडू वळणार. तर खरंच सांगते मैत्रिणींनो, मी नेहमी दरवर्षी थंडीमध्ये एकदा सोडून चार वेळा असे लाडू बनवते. सर्वांना आवडतं आणि शेतकरी घरामध्ये तर वर्षभरही असे लाडू असतात आणि अशाच पद्धतीने बनवतात. फक्त कधीतरी जर वाटलं फक्त सुकामेव्याचे बनवायचे तर त्यासाठीही मी व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणजे हे गव्हाचं पीठ न वापरता, तर तोही व्हिडिओ बघा, या आधी दाखवलेलाच आहे. बघा मस्त असं मिक्स मिश्रण मिक्स केलं, थोडंसं आता कोमटच आहे आणि बघा त्यात काजू बदाम पावडर सर्व कसं साहित्य छान असं दिसत आहे. असं नाही का मी खूप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे असंही नाही. आणि कलर बघा ना किती छान आलेला आहे. तर आता मस्त असे आपण लाडू वळून घेऊ. तेव्हा मैत्रिणींनो असं समजा की मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण फॉलो आणि लाईक करा. फेसबुक पेजवर पण अशा छान रेसिपी असतात त्याही बघत जा आणि यूट्यूबवर छोट्या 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 रोज रेसिपी असतात, नवीन दिवस नवीन रेसिपी तर बघत जा. बघा मस्त असे लाडू वळायचे झालेले आहे, काही हाताने वळले, काही साच्याने बनवले. साच्याने बनवलेले अगदीच गोल गरगरीत दिसताना मग ते आवडतात काही काहींना घरामध्ये आणि काही काहींना असे हाताचेच आवडतात. हाताने जर ते दाबून केले ना की त्यातलं तेलसुद्धा मस्त असं बाहेर निघतं आणि साच्यातलंही निघतंच, किंवा बा साच्यातला लाडू वळून तुम्ही हाताने परत एकदा दाबून घेऊ शकता. हे बघा पण मस्त बॉलसारखा गोल गरगरीत झालेला आहे. तेव्हा मैत्रिणींनो तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कळवा, तुम्ही कुठून बघत आहेत तेही सांगा, तुम्ही लाडू कसे बनवतात थंडीमध्ये तेही सांगा. तर येथे मी मेथी पावडरचं असं सांगते की गहू दळतानाच त्यामध्ये मेथी पावडर न भाजता म्हणजे मेथ्या न भाजता त्यामध्ये दळून घ्यायच्या बरं का, ते मला अगोदर सांगायचं राहिलं. मी येथे ह्या एवढ्या याला जवळजवळ चारशे ग्रॅम मेथी वापरलेली आहे, पण लाडू अजिबात कडू नाही झाले. ती मेथी पावडर मी भाजली नाही, काही नाही, फक्त गव्हामध्ये दळायला टाकली. तर मस्त असे लाडू वळायचे झाले, सर्वांना आवडले. तेव्हा तुम्ही केव्हा बनवताय तेही सांगा, तुम्ही कसे बनवता तेही सांगा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छोट्या छोट्या छान छान रेसिप्या घेऊन. बाय.